नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्याच भावाच्या चॅनलवर. तर भावांनो, आजचा जो व्हिडिओ तो थंबनेल पण आपल्या लक्षात आलंच असेल. तर भावांनो, आजची डिझाईन आहे ती खतरनाक आणि 26 जानेवारी निमित्त आहे, तुम्ही बघितलं असेल. तर भावांनो, या डिझाईनचे सर्व मटेरियल एकदम मटेरियल फ्री आणि सोबत PLP सहित आहे. तर भावांनो, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि तर भावांनो, टेलिग्रामची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर भावांनो, जे तुम्हाला मी जसं व्हिडिओ टाकतो त्याचे मटेरियलसुद्धा मोफत देत राहतो. भावांनो, त्याचे मटेरियलची लिंकसुद्धा आपण दिली आहे, टेलिग्रामवरती आहे. तर भावांनो, तुम्ही जॉईन करू शकता. भावांनो, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर भावांनो, आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भावांनो, व्हिडिओला सुरुवात करू आपण.
नमस्कार भावांनो, तर Tumchyasathi एक डिझाईन, खतरनाक डिझाईन घेऊन आलो आहे. ते म्हणजे 26 जानेवारीसाठी. आता 26 जानेवारी येत आहे, तर त्यासाठी भावांनो आपल्या हे जे 26 जानेवारीचं बॅनर आहे त्याला काय कोणत्याच प्रकारचा पासवर्ड नाही आणि मटेरियलची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर तुम्ही तर भावांनो, मी जे मटेरियलमध्ये बॅकग्राऊंड दिला आहे, पहिलं व्हाईट बॅकग्राऊंड जे आहे ते एकदम पहिल्यांदा ॲड करून घ्यायचं. तर एक एक सांगतो प्रोसेस काय काय ॲड करून घ्यायचं. तर भावांनो, ॲड करून घेतल्यानंतर तर साईज तुम्ही बघू शकता भावांनो किती आहे, 1280 उंची आणि आपलं रुंदी 1280 हाईट. तर ह्या पद्धतीने ॲड करून घ्यायचं. तर भावांनो, नंतर आता जे आता पहिल्यांदा झालं बॅकग्राऊंड ॲड, नंतर आता मी जे PNG दिले आहेत 15 ऑगस्ट नावाचे आपल्या 26 जानेवारी सॉरी जे आहे ते एक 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 ॲड करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता कसं ॲड करतो मी. तर इम्पोर्ट या ऑप्शनवरती जाऊन जेवढं दिलं ना तेवढं ॲड करून घ्यायचं. तर बघा तुम्ही कसं ॲड करून घेतो व्यवस्थित, एक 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 एक
जय श्रीराम.
एक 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 ॲड करून घ्यायचं भावांनो. आणि ॲड करून घेतल्यानंतर मी म्हणजे लॉक करून घ्यायचं, म्हणजे कसं दुसरी फोटो ॲड केली तर ती म्हणजे ती अजिबात हलू नये, त्याच्यासाठी एक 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 ॲड करून घ्यायचं. तर बघू शकता भावांनो, जसं ॲड केलं तसंच करायचं. डबल डबल ॲड झालं एक मिनिट. भावांनो, एकदम मोफत आहेत भावांनो, मटेरियलला पासवर्ड नाही काय नाही. सांगितलं भावांनो, ॲड करून घ्यायचं एक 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 एक. भावांनो, आपलं मटेरियल जे आहे टेलिग्रामवरती येत राहतं भावांनो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. प्रजासत्ताक दिन तुम्ही पाहू शकता भावांनो, PNG खतरनाक वाटते भावांनो. हे जे ग्राफिक डिझाईन आहे तुम्ही भावांनो, दुसरं काहीतरी तुमच्या म्हणजे जे बिझनेस टाईपचा लोगो असेल ते तुम्ही ॲड करून शकता, लॉक करून घ्यायचं भावांनो. तेव्हा आता तुम्हाला प्रश्न पडला असेल शुभेच्छुकचं नाव कसं टाका. तेव्हा आपण एक अशी म्हणजे नवीन पद्धत आणली शुभेच्छुक म्हणजे खतरनाक असं बघणाऱ्याला वाटा मस्त खतरनाक. त्याच्यासाठी काय करायचं, हे जे शुभेच्छुक म्हणजे निमित्त शुभेच्छुक आहे त्याच्या खाली आपलं नाव टाकायचं. तर माझं मी नाव टाकतो. तर PLP file दिले आहे त्याच्यात फक्त तुम्हाला तुमचे म्हणजे माझ्या नावाजागी फक्त तुम्हाला तुमचं नाव टाकू शकता भावांनो. तर मी माझं नाव टाकतो.
तर भावांनो आता माझं नाव टाकलं मी, यावेळी त्या नावाला व्यवस्थित एकदम असं म्हणजे खतरनाक वाटलं पाहिजे. जी प्रोसेस केली तेच करा भावांनो तुम्ही, काय म्हणजे अडचण नाही. तर भावांनो मी जे फॉन्ट लावलाय हा मोफत फॉन्ट एकदम फ्री, नो पासवर्ड, विदाउट पासवर्डची मी फॉन्ट दिले आहे ते माझ्या टेलिग्रामवरती आहेत भावांनो. तर टेलिग्रामची लिंक सुद्धा माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर भावांनो पाहू शकता तुम्ही खतरनाक असं वाटलं आहे, त्याच्यात काही डाऊट नाही. आता भावांनो ते फोटो राहिले आपली ॲड करायचे, तर भावांनो तुम्ही फोटो ॲड करून घेऊ शकता. तर माझी ॲड करतो भावांनो मी फोटो. तर भावांनो फोटो सुद्धा खतरनाक असे एक नंबर घ्यायची भावांनो. आणि वाटलं तुम्हाला फोटोत काय वाटलं तर भावांनो इथे एक ऑप्शन आहे कलर फिल्टर म्हणून, त्याच्यावरती जाऊन तुम्हाला काय जे म्हणजे कमी जास्त काय करू वाटेल ते करा भावांनो, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. तर मी जरा हे करतो, जरा ब्राईटनेस ते वाढवतो. तर मी अगोदर फोटो सगळं लॉक करून घ्यायच्या. तर आता तुम्ही बघू शकता आता मस्त एक नंबर झाले भावांनो, आणि फुल HD, याच्यात काही म्हणजे ब्लर ब्लर काहीच नाही. आणि भावांनो पिक्सलॅबचं हे न्यू व्हर्जन आहे ॲप आणि याची लिंक माझ्या टेलिग्रामवरती उपलब्ध आहे. आणि भावांनो कधी फोटो जर ॲड करायचे असली डाउनलोड करताना हे जे क्वालिटी आहे का नाही ऑप्शन, हे कधी अल्ट्रा करायचं भावांनो, म्हणजे कशी जी फोटो तुमच्या गॅलरी जशी म्हणजे HD आहे ह्याच्यामध्ये आपलं पिक्सलॅबमध्ये तशी तुमच्या